ऐरोली सेक्टर एकोणीस वीस ऐरोली महिला मोर्चा महामंत्री जयश्री पाटील यांनी सतरा सप्टेंबर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस तसेच पंधरा सप्टेंबर वनमंत्री पालकमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक उद्योजक महिलांचा सत्कार कार्यक्रम जयश्री पाटील यांनी कार्यालयात आयोजित केला. सर्वप्रथम महिलांच्या उपस्थितीत वाढदिवसाचे केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच प्रभागातील उद्योजक महिला टेलरिंग काम, मिसळपाव विकणे, मेस चालवणे, ट्युशन्स घेणे, हॉटेल चालवणे, झुणका भाकर केंद्र चालवणे, ब्युटी पार्लर चालवणे तसेच जवळपासच्या प्रभागातील सर्व महिला सफाई कामगार यांचा देखील जयश्री पाटील यांनी शाल, पुष्पगुच्छ, गुलाबाचे फूल व भेटवस्तू देऊन सत्कार केला. यावेळी मोठ्या प्रमाणात उद्योजक महिला उपस्थित होत्या. आलेल्या सर्व महिला, पुरुष मान्यवर यांचा देखील जयश्री पाटील यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. आलेल्या उद्योजक महिलांनी जयश्री पाटील यांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार, माझे नाव श्रुती मस्कर आहे. मी ऐरोलीमध्ये राहते. अ, पहिल्यांदा मी आमचे जे लाडके नेते आहेत श्री गणेशजी नाईक यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज आम्हाला जे त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून जयश्री ताईंनी आम्हाला इथे आमचा सत्कार करायला बोलवले आहे. आमचे छोटे छोटे जे उद्योग आहेत त्याला ते त्या खूप प्रेरणा देतात, नेहमी प्रेरणा देतात. पण आज खूप खास दिवस आहे, दादांचा वाढदिवस आहे, त्याच्या निमित्ताने त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आहे आणि आम्हाला आमचा सत्कार केलाय, मान सन्मान केलाय. आमचे जे छोटे छोटे उद्योग आहेत त्यांना ते पुढे जायला खूप प्रेरणा देतात आणि दरवर्षी ते हा आमचा सत्कार करतात. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि असंच त्यांनी आम्हाला नेहमी पाठिंबा द्यावा, आमच्या आम्हाला प्रेरणा द्यावी की आमचे जे छोटे छोटे उद्योग आहेत ज्याच्यामधून आम्हाला एक अ, हे मिळेल, प्रोत्साहन मिळेल पुढे जाण्यासाठी. त्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे जयश्री ताईंची. आम्ही या सगळ्या महिलांना त्यांनी खूप नेहमी नेहमी ते आम्हाला अ, प्रोत्साहन देतात, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी जयश्री पाटील, ऐरोली महिला मोर्चा महामंत्री. आज आमचे नवी मुंबईचे संस्कार, नवी मुंबईची संस्कृती, माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब, महाराष्ट्राचे वनमंत्री, ठाणे जिल्हा संपर्क मंत्री, पालघर जिल्हा पालकमंत्री, आज यांचा वाढदिवस आहे. दादांनी आम्हाला हार, फुले, गुच्छ आणण्यास मनाई केली होती. दादांनी सांगितलं की समाजाला पुढे नेण्यासाठी आणि समाजासाठी सामाजिक असं कोणतंही कार्य तुम्ही करा. तर आम्ही या क्षेत्रामध्ये लघु उद्योग करणाऱ्या महिलांना प्राधान्य दिलं आणि त्यांना बोलून त्यांचे सत्कार केले.
तसेच हा कार्यक्रम आम्ही येणाऱ्या सतरा तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही वाढदिवस आहे, त्या त्याचेही औचित्य साधून आम्ही हे दोघांचं औचित्य साधून हा कार्यक्रम आज केला. या कार्यक्रमामुळे महिलांना पुढे पुढे जाण्याचं यश मिळेल, त्यांना बळ मिळेल आणि सबलीकरण, सशक्तीकरण महिलांचं या माध्यमातून होणार, म्हणून मी हा कार्यक्रम आयोजित केला आणि ह्या कार्यक्रमाला सगळ्यांनी हजेरी लावली, त्याबद्दल मी सगळ्या महिला वर्गाचं धन्यवाद मानते आणि यापुढे अशीच सेवा माझ्या हातातून नेहमी घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आमच्या दादांना हे उदंड आयुष्य लाभू दे.
आज माझे देव, माझे दादा, आदरणीय लोकनेते, महाराष्ट्राचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाचं औचित्य साधून आज प्रभाग क्रमांक चौदा मधील आमच्या जयश्रीताई पाटील यांनी केक कापून महिलांचा महिलांना सन्मानित केलं. कारण आज महिला लघु उद्योग करतात आणि लघु उद्योग करताना छोटे छोटे उद्योग असतात, मग मग ते ते टेलरिंग असो किंवा अनेक व्यवसाय असो, छोटे मोठे व्यवसाय असो, त्या व्यवसायामध्ये महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम या बीजेपीच्या माध्यमातून होत असतं. आणि आज ताईंनी या ठिकाणी दादांचा केक सुद्धा इथं आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये कापलेला आहे, हे केलेला आहे आणि हा वाढदिवस साजरा केलेला आहे. पण महिलांना वाढदिवसाच्या सन्मानित करून हा उत्सव आनंदाच्या भरात केलेला आहे. कारण या नवी मुंबईमध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आदरणीय दादांनी नवी मुंबई सुंदर बनवण्याचं काम, नवी मुंबईला सर्व सर्व सुखसोयीचं काम, म्हणजे पाण्याचा असो, रस्ते असो, उद्यान असो, सर्वच बाबतीमध्ये दादांनी नवी मुंबई सुंदर बनवण्याचं काम केलं. म्हणून नवी मुंबईच्या लोकांसाठी आजचा दिवस, दादांचा वाढदिवस म्हणजे दिवाळी आहे. आणि आज प्रत्येक घराघरात मनामनामध्ये दादा आहेत, प्रत्येकांच्या घराघरात मनामनात दादा आहेत. दादा आमच्यासाठी देव आहेत आणि म्हणून या दादांना परमेश्वराने उदंड आयुष्य द्यावं आणि हीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, कार्य कार्यकर्त्यांचा आधारस्तंभ, गरिबांचा आधारस्तंभ, गरिबांना बोलतात ना गरिबांचे कैवारी आज दादा आहेत. नवीन कार्य आणि आमचे प्रेरणास्थान, आम्हाला तिथून प्रेरणा मिळते. आणि आज प्रत्येक कार्यकर्ता या नवी मुंबईमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये बोला किंवा प्रभागामध्ये प्रत्येक काही ना काही समाज उपयोगी जे लोक हे करतात त्यांच्यासाठी त्यांचा गुणगौरव करा. माझा वाढदिवस गुच्छ न आणता, मला भेटवस्तू न आणता तुम्ही तो वाढदिवस लोकांचा सन्मानित करून टाका. जे लोक उद्योजक आहेत छोटे मोठे त्यांना सन्मानित करा. आणि जयश्रीताई पाटील यांनी या वाढदिवसाला आज महिलांना खरंच वॉर्डमधील ज्या त्यांच्या प्रभागामध्ये ज्या महिला आहेत त्यांना इथं बोलून त्यांना सन्मानित करून त्यांचा गौरव गौरव वाढवलेला आहे. खरंच दादांना या ह्याच्यापेक्षा आणखी कुठली भेट मिळाली नाही. ही सर्वात मोठी भेट आमच्या जयश्रीताई पाटील यांनी दिलेली आहे आणि आम्हाला त्या गोष्टीचा आनंद आहे. म्हणून एवढंच मी बोलतो की दादांना उन- उदंड आयुष्य द्यावं परमेश्वराने आणि दीर्घ आयुष्य द्यावं, हीच आमच्या कार्यकर्त्यांची आमची मागणी.